नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज पुन्हा आपण एका छोट्या व्हिडिओसह आलेलो आहोत. बऱ्याच विद्यार्थ्यांनी आता एक कन्सेप्ट दिली होती, ती म्हणजे न्यायिक पुनरावलोकन. ठीक आहे, ही कन्सेप्ट काय आहे विद्यार्थ्यांना अजून नीटशी समजली नाही, तर आपण ती नेमकी कन्सेप्ट काय आहे ही आपण बघूया. ठीक आहे, न्यायिक पुनरावलोकन अतिशय सिम्पल कन्सेप्ट आहे. थोडक्यात मी तुम्हाला सांगून टाकतो काय नेमकं याचा हे घटनेत काय अर्थ याचा नेमका काय उपयोग होतो. ठीक आहे, तर ही कन्सेप्ट पहिल्यांदा समजून घ्या. ही कन्सेप्ट पहिल्यांदा USAमध्ये निर्माण झाली किंवा त्याचा विकास झाला किंवा त्याचा आपण काय म्हणतो सर्वप्रथम मांडली. मग ही मांडली कुणी, तर न्यायमूर्ती जॉर्ज मार्शल. कुणी मांडली? John Marshall. John Marshall यांनी सर्वप्रथम मांडली होती. तर ते न्यायिक पुनरावलोकन म्हणजे नेमकं काय असतं का लक्षात घ्या. ठीक आहे, आपल्या भारतात बघा, भारतामध्ये आपली काय राज्यघटना आहे. ठीक आहे, आपली राज्यघटना असते, बरोबर. या राज्यघटनेने काय केलेलं आहे तर संसद आणि राज्यमंडळ, राज्य विधिमंडळ, ठीक आहे, संसद आणि ह्या राज्य विधिमंडळाला काय दिलेलं आहे तर कायदे करण्याचा अधिकार दिलेला आहे की तुम्ही एखाद्या विविध विषयावरती कायदे करू शकता. ठीक आहे, हा राज्यघटनेने यांना कायदे करायचा अधिकार दिलेला आहे. याच राज्यघटनेने यांना काय दिलेलं आहे तर अंमलबजावणी करण्याची सुद्धा परवानगी दिलेली आहे की हे कायदे करून तुम्ही याची अंमलबजावणी करू शकता. प्लस राज्यघटनेने ह्या संसदेला आणि राज्य विधिमंडळाला काय अधिकार दिलेला आहे की तुम्ही घटना दुरुस्तीसुद्धा करू शकताय. ठीक आहे, म्हणजे वरवर आपल्याला काय वाटतं की संपूर्ण पॉवर ही कोणाच्यात आहे, संसद आणि राज्यघटना ह्याच्यामध्ये राज्य विधिमंडळामध्ये, म्हणजे विधानसभा किंवा विधान परिषद जिथं असेल तिथं, तर विधानसभा विधान परिषद किंवा संसदेमध्ये हे सर्व ताकद आहे की ते वेगवेगळे कायदे तयार करू शकतात, त्याची अंमलबजावणी करू शकतात, वेळ पडली तर घटना दुरुस्ती करू शकतात. ठीक आहे, असं होत असताना ह्याच्यामध्ये घटनाकारांना एक चिंता होती की संसद ही लोकशाही सोडून हुकुमशाहीकडे वळू नये. म्हणजे ठीक आहे ना, की म्हणजे असे काही कायदे करू नये की जे घटनेची पायमल्ली करतात किंवा लोकांचे मूलभूत अधिकार, म्हणजे घटनेची पायमल्ली, घटनेची एकतर पायमल्ली करू शकतात किंवा ते लोकांचे मूलभूत अधिकार हिरावून घेऊ शकतात, मूलभूत अधिकार. ठीक आहे, म्हणजे असे काही कायदे या दोघांनी करू नयेत जेणेकरून घटनेची पायमल्ली होऊ शकते किंवा मूलभूत अधिकारांचे हनन होऊ शकते, बरोबर. असे कायदे करू नयेत म्हणून या दोघांना संसद आणि राज्यमंडळाला रोखण्यासाठी काहीतरी एक तरतूद असावी असं राज्यघटना निर्माणकर्त्यांच्या मनात आलं होतं. जर अशी कोणतीच जर तरतूद ठेवली नाही तर संसद किंवा राज्य विधिमंडळ अशा प्रकारचे कोणतेही कायदे करू शकेल ज्यामध्ये मूलभूत अधिकारासुद्धा हनन होऊ शकते किंवा घटनेचे सुद्धा पायमल्ली होऊ शकते. ठीक आहे, म्हणून घटनेने काय केलं की वेगवेगळ्या कलमाद्वारे न्यायिक पुनरावलोकन आणलं. म्हणजे ठीक आहे की म्हणजे राज्यमंडळ किंवा संसद असे कोणतेही पाऊल उचलू नये किंवा असे कोणतेही कायदे करू नयेत म्हणून जे कायदे करेल ते कायदे योग्य आहेत का अयोग्य आहेत हे ठरवण्याचा अधिकार कुणाला तर पाहिजे. मग कुणाला पाहिजे तर मग त्यांनी तो अधिकार दिला न्यायालयाला. ठीक आहे, न्यायालय ठरवणार की या कायद्याद्वारे घटनेची पायमल्ली होत आहे का किंवा या कायद्याद्वारे मूलभूत अधिकाराचे हनन होत आहे का. त्यामुळं काय झालं, संसद आणि राज्य विधिमंडळाला जरी कायदे करण्याचं अधिकार असतील, अंमलबजावणी करण्याचे अधिकार असतील, घटना दुरुस्तीचे अधिकार असतील, परंतु ते असे कोणतेही कायदे, नियम किंवा घटना दुरुस्ती करणार नाही जेणेकरून घटनेची मूलभूत संरचना भंग होईल किंवा घटनेचे पायमल्य होईल किंवा मूलभूत अधिकाराचे हनन किंवा अधिकार भंग होतील. अशा प्रकारे ते कोणतेही कायदे करणार नाहीत आणि याच्यावर लक्ष ठेवण्याचं काम कोण करणार, तर न्यायालय करणार. ठीक आहे. आता ते न्यायालय कशा प्रकारे करणार ते तुम्हाला मी थोडक्यात समजून सांगतो. पण तुम्हाला एक लक्षात आलं की आपल्याला बेसिक गोष्ट तुम्हाला लक्षात आली की राज्यघटना काय करणार, राज्यघटनेने संसदेला किंवा राज्य विधिमंडळाला अधिकार दिलेले आहेत कायदे करण्याचे, अंमलबजावणी करण्याचे आणि घटना दुरुस्ती करण्याचे. घटना दुरुस्ती करण्याचे अधिकार हे फक्त संसदेला आहेत. पण तुम्ही थोडक्यात तो मुद्दा लक्षात घ्या की हे तीन मुद्दे ह्यांच्याकडे पॉवर आहे. तर ह्या पॉवरचा वापर करून ते असे कोणतेही कायदे, नियम किंवा काही घटना दुरुस्ती अशा करू शकत नाहीत की जेणेकरून ते घटनेचे पायमल्ली किंवा मूलभूत अधिकार होऊ शकतात. मग ह्याच्यावर कुणाचं तर एक नियंत्रण असणं गरजेचं आहे. मग ते नियंत्रण कुणाचं आहे, तर ते नियंत्रण आहे न्यायालयाचं. पण न्यायालय अशावरती, संसदेवरती किंवा या विधिमंडळावरती अशा प्रकारे लक्ष ठेवून असते किंवा त्यांचं घटनेचे ते अर्ध्याला असतं. ठीक आहे. आता पुढचा पॉईंट लक्षात घेऊयात ना. हे झालं इथपर्यंत. आता पुढचा पॉईंट लक्षात घ्या, तुम्हाला सांगतो मी. अतिशय सोपं हे न्यायिक पुनरावलोकन आहे. ठीक आहे, अशा प्रकारे केलेले. ठीक आहे. आता समजा, आता उदाहरण घेऊन तुम्हाला मी सांगतो. आता समजा असे बरेच कायदे केलेले आहेत, ते तुम्हाला आता वाचण्यामध्ये येतील. पण आता समजा एक उदाहरण घेऊन मी सांगतो, महाराष्ट्रामध्ये आता समजा मराठी, ठीक आहे, आणि अमराठी असा वाद चालू आहे, मराठी अमराठी वाद चालू आहे. जर समजा महाराष्ट्र सरकारने, महाराष्ट्र शासनाने जर असा काही निर्णय घेतला की हे जे अमराठी लोक आहेत हे महाराष्ट्रामध्ये राहूच नाहीत, ठीक आहे, हे मराठीमध्ये महाराष्ट्रामध्ये राहू नयेत, जसाप्रमाणे भारत पाकिस्तानचं डिवायडेशन झालं तसं त्या पद्धतीने महाराष्ट्र सरकारने जर असा एक नियम तयार केला की हे अमराठी लोक आमच्या महाराष्ट्रात राहू नयेत, ठीक आहे, तर मग काय होईल, हे घटनेचे पायमूल्य होईल का? बरं, ह्यांना अधिकार दिले म्हणून ह्यांनी कायदा केला, ठीक आहे, तो कायदा केला, ह्यांना ह्यांच्या अंमलबजावणी अधिकार आहे म्हणून ह्याची अंमलबजावणीसुद्धा केली किंवा करायचा प्रयत्न केला, तर हे घटनेला न्याय धरून आहे का? असं करू शकतात का किंवा असं का करू शकत नाहीत? कारण अमराठी असो किंवा असो, भारतीय नागरिकाला कुठेही राहण्याचा अधिकार आपल्याला संसदेने किंवा सॉरी घटनेने दिलेला आहे. ठीक आहे, घटनेने तो अधिकार दिलेला आहे. मग हे व्यक्ती काय म्हणणार की हा माझ्या अधिकाराचा भंग होतोय. मग हा कुणाला दाद मारणार? विधानसभेला तर मागू शकत नाही, संसदेत मागू शकत नाही, मग मागणार कुणाला? तर न्यायालयाला. ठीक आहे, न्यायालयात जाणारा. न्यायालय गेला तर न्यायालय काय करणार? तर न्यायालय हे तत्त्व वापरणार, न्यायिक पुनरावलोकनाचं तत्त्व, आणि कलम 32 नुसार किंवा कलम 13 नुसार म्हणणार की हे मूलभूत अधिकाराचा भंग आहे, तुम्ही असा कायदा करू शकत नाही, मग हा कायदा काय होणार? रद्द होणार.
ठीक आहे, ही झाली पूर्ण प्रोसेस. हे एक उदाहरण घेऊन सांगितलं मी तुम्हाला. अशा पूर्ण प्रोसेसला काय म्हणायचं तर न्यायिक पुनरावलोकन. म्हणजे जरी महाराष्ट्र शासनाला किंवा संसदेला, राज्य विधिमंडळाला कायदे करण्याचा अधिकार दिला असेल, त्याची अंमलबजावणी करण्याचा अधिकार दिला असेल, तरीसुद्धा त्यांना घटनेमध्ये घटनेचे मूलभूत अधिकार, घटनेचे मूलभूत संरचना याच्या व्यतिरिक्त, याच्या विरुद्ध जाऊन कोणतेही कायदे करता येत नाहीत. आणि जर त्यांनी तसे कायदे केले तर न्यायालयाद्वारे, म्हणजे सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालय याद्वारे हे कायदे रद्द करता येतात आणि ह्यालाच न्यायिक पुनरावलोकन असं म्हणतात. ठीक आहे, इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल न्यायिक पुनरावलोकन म्हणजे काय. आता हे जे काही टेक्निकल बाबी आहेत बघा, एकदम छोट्या ज्या काही परीक्षेला विचारल्या जातात MPSCमध्ये, खास करून या टेक्निकल बाबी विचारल्या जातात की पहिल्यांदा विचारलं त्यांना विचारलं काय जातं की बाबा कोणकोणत्या कलमानुसार आहे, तर तुम्हाला मी ते सांगितलं विविध कलमानुसार आहे, असं कोणतंही एक कलम राज्यघटनेत उल्लेख नाही आहे. ठीक आहे, न्यायिक पुनरावलोकन कलम काय असेल ते 1 2 3 4 किंवा 10 12 102 असं कोणतंही कलम नाही, तर विविध वेगवेगळ्या कलमाद्वारे हा अधिकार न्यायालयाला दिलेला आहे. विविध कलमाद्वारे न्यायालयाला हा अधिकार आहे. ठीक आहे, आता ते विविध कलमं जर तुम्हाला पाहिजे असतील तर कोणतं कलम सांगता येईल रे? कलम 13 आहे. तुम्ही आता मी लिहून देतो, तुम्ही वाचा काय काय कलम. कलम 32 एक आहे, त्यानंतर कलम 133 आहे, कलम 136 आहे, कलम 143 आहे, त्यानंतर मला आठवते अजून कलम 131मध्ये पण आहे. अशा प्रकारे विविध कलमाद्वारे काय केलेलं आहे की हे अधिकार संसदीय न्यायालयाला दिलेले. ठीक आहे, की बाबा तुम्ही जे काय कायदे केले तर ह्या कायद्याला या या ह्याच्यावरून तुम्ही आव्हान देऊ शकता, बरोबर. अशा पद्धतीनं हे न्यायिक पुनरावलोकनची कन्सेप्ट आहे, अगदी थोडक्यात घेतलेली. आता एक लास्ट पॉईंट आपल्याला बघायचा आहे की अमेरिकेतसुद्धा आपण वर उल्लेख केल्याप्रमाणे आपण बघितलं की अमेरिकेतसुद्धाही आहे, भारतातसुद्धाही आहे. मग सर्वात श्रेष्ठ कोणाची आहे? तर सर्वात श्रेष्ठ अमेरिकेचं आहे. कारण की अमेरिकेमध्ये कसं माहिती आहे का, थोडं तुम्ही आता बऱ्याच वेळा ऐकलं असेल की दोन शब्द तुम्ही ऐकला असेल, एक तर कायद्याने प्रस्थापित केलेली प्रक्रिया आणि योग्य न्यायालयीन प्रक्रिया. ठीक आहे, तर अमेरिकेमध्ये कसं वापरतात, योग्य न्यायालयीन प्रक्रिया. ठीक आहे, आणि भारतात काय वापरतात तर कायद्याने प्रस्थापित केलेली प्रक्रिया. आता ह्याच्यात खूप जणांचा गोंधळ उडतो, प्रस्थापित केलेली. एवढं जर तुम्हाला कळलं तर तुम्हाला न्यायिक पुनरावलोकन कळून गेलं. हे एवढे पॉईंट जर कळले तर जास्त काही डोकं लावायची काही गरज नाही. ठीक आहे, आता ह्याच्यातले जे काही उदाहरणं आहेत, जे काही झाले तुम्ही पुस्तकात बघू शकता. पण आता हे तुम्हाला दोन कन्सेप्ट मी लास्टची कन्सेप्ट तुम्हाला सांगतो की ही नेमकी काय आहे. USAमध्ये काय आहे योग्य न्यायालयीन प्रक्रिया, इंडियामध्ये भारतामध्ये काय कायद्याने केलेली प्रस्तावित केलेली प्रक्रिया. आता सगळ्यात व्यापक किंवा कुणाचा ऑरा जास्त आहे तर अर्थातच USAचा ऑरा जास्त आहे किंवा त्याची व्यापकता जास्त आहे. का तर कोणत्याही कायद्याला, ठीक आहे, कोणताही जर कायदा केला तर त्या कायद्याला योग्य न्यायालयीन प्रक्रिया पार पाडली नाही किंवा त्या पद्धतीनं झालं नाही म्हणून तो कायदा रद्द करता येऊ शकतो, बरोबर. म्हणजे कायद्याने प्रस्तावित केलेल्या प्रक्रियाद्वारे सुद्धा तो रद्द करता येऊ शकतो किंवा जज लोकांना वाटलं की हे योग्य न्यायालयीन प्रक्रिया नाही आहे, ह्याने थोडंसं नुकसानकारक आहे जनतेच्या हितासाठी, तरी सुद्धा ते काय करतात, रद्द करून टाकतात. ठीक आहे. भारतातल्या न्यायालयाला मात्र ही मुभा नाही आहे. ठीक आहे. भारत काय करतं, फक्त क्रॉस चेक करतं की जो कायदा केला आहे तो घटनेची पायमल्ली करतोय का, तो मूलभूत अधिकारांचं मूलभूत हक्काचं काही भंग करतोय का, आणि तो ज्या विभागाने तयार केलेला आहे त्या विभागाला तो करण्याचा अधिकार आहे का, एवढेच विषय बघतं. हे विषय तीन जर विषय परफेक्ट असतील तर न्यायालय न्यायालयीन पुनरावलोकन वापरत नाही. ठीक आहे. पायमल्ली होत नसेल, मूलभूत हक्काचं हनन होत नसेल आणि योग्य विभागाने केलेला असेल किंवा त्यांना तो अधिकार असेल तर आपण न्यायालयीन भारतामध्ये न्यायालयीन पुनरावलोकन होत नाही. मात्र अमेरिकेमध्ये हे सर्व जरी केलं असलं तरी त्यांना असं वाटलं की हे जनतेच्या हिताचं नाही, ह्यामुळं जनतेचं नुकसान होऊ शकतं किंवा एखाद्या स्पेसिफिक गटाचं नुकसान होऊ शकतं किंवा एखाद्या पर्यावरण नुकसान होऊ शकतं, तर तो योग्य न्यायालयीन प्रक्रियेच्या अंतर्गत तो कायदासुद्धा रद्द करण्याचा अधिकार अमेरिकेला आहे. म्हणजे अमेरिकेचं न्यायिक पुनरावलोकन हे भारतापेक्षा कित्येक पटीनं जास्त आहे. ठीक आहे. भारतामध्ये लिमिटेशन्स आहेत, तर हे लिमिटेशन समजलं आहे. हा न्यायिक पुनरावलोकन तुम्हाला समजलेला एकदम छोटी कन्सेप्ट होती. आता हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा. आपण एक नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटू. कृपया लाईक कमेंट तुम्ही करत चला, सबस्क्राईब करत चला, जेणेकरून मला याच्यामध्ये नवीन नवीन व्हिडिओ बनवायला चालना मिळते. धन्यवाद.